तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Malkapur तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांचा शेतमाल डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांनी विकत घेऊन कोट्यावधीची फसवणूक केली आहे. याबाबत संबंधित शेतकऱ्यांनी पोलीस प्रशासन व मलकापूर कृषी उत्पन्न बाजार समितीला सुद्धा अनेक वेळा निवेदन देऊन न्यायाची मागणी केली आहे, परंतु या शेतकऱ्यांना अद्यापही न्याय मिळालेला नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी मलकापूर येथील मराठा मंगल कार्यालयात तेरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांना या संदर्भात निवेदन देऊन न्यायाची मागणी केली. यावेळी शेतकऱ्यांनी निवेदन देताच प्रकाश पोहरे यांनी जिल्हा पोलीस एस पी तांबे यांना भ्रमणद्वारे संपर्क करून संबंधित आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल असल्यावर त्याला अटक करण्यासाठी कारवाई का केली नाही याबाबत विचारणा करून तात्काळ कारवाईची मागणी केली. M C N news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
मलकापूर तालुक्यामध्ये दीड वर्षापासून शेतकऱ्यांच्या सोबत फसवणूक होते आहे. पहिले जग्गू डॉन आला, त्यानंतर पप्पू डॉन आला आणि ह्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आतापर्यंत एकही लोकप्रतिनिधी समोर आलेला नाही आहे. यांना न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारचं आ, आपण कार्य करता आहात, पण आता ह्या लोकांना न्याय मिळण्यासाठी आपल्याकडनं काय प्रतिक्रिया राहील?
ते असं आहे की असा एक दैनिक देशोन्नतीच्या माध्यमातून आम्ही ह्या सगळ्या प्रश्नाला वेळोवेळी वाचा फोडलेली आहेच. खरं म्हटलं म्हणजे हा जेव्हा प्रश्न फसवणुकीचा आणि याच्यातला आहे तर पोलीस विभागाने या सगळ्या संदर्भामध्ये अत्यंत कठोर कारवाई करायला पाहिजे. आणि जेव्हा त्याच्या विरोधामध्ये एवढ्या तक्रारी आहेत, एफ आय आर दाखल झालेल्या आहेत आणि तो मनुष्य सापडत नाही, मला असं वाटतं की ही सगळी मिलीभगत आहे असं व्यक्तिगत माझं मत आहे. आणि त्यामुळे आम्ही या संदर्भात एस पीशी बोलू आणि संबंधित मंत्र्यांशी सुद्धा बोलून याला थोडं काय म्हणतो त्याला प्रेशराईज करायचा प्रयत्न करू.
कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या माध्यमातून ह्या व्यक्तीला लायसन दिलं जाते आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचं सगळ्यात अगोदरचं कर्तव्य होतं की ह्या व्यक्तीच्या विरोधामध्ये काहीतरी तक्रारी करायच्या, कोर्टात जायचं, अजूनपर्यंत त्या गेल्या नाही, तर त्यांच्यासाठी तुमचा काही संदेश हो?
हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. जर कृषी उत्पन्न बाजार समितीचा लायसन्स होल्डर व्यापारी असतानाही जर कृषी उत्पन्न बाजार समिती त्याला त्याच्यावर कारवाई करत नाही किंवा त्याच्या विरोधामध्ये सगळ्यात पहिले तर कृषी उत्पन्न बाजार समितीने एफ आय आर करायला पाहिजे होता आणि त्याची संपत्ती वगैरे जप्त करून, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अधिकार आहेत ना, तर त्या हिशोबाने जप्त करून या जे काही पीडित शेतकरी आहेत त्यांना पैसे द्यायला पाहिजे होते.
तर आता यापुढे एस पी साहेबांनी आतापर्यंत फक्त सांगितलं आहे की मला मी नवीन आलेलो आहे, मला याबद्दल काही माहीत नाही, त्यासाठी मला वेळ द्या.
मला असं वाटतं की सर्व म्हणजे पळवाटा काढण्याचे प्रकार आहेत. नवीन वगैरे एस पी वगैरे असण्याचं काही कारण आणि त्याचा काही विषय नाही आहे. शेवटी यंत्रणा जी आहे ती जुनीच आहे आणि एफ आय आर जुन्यात अठरा महिने झालेलं प्रकरण असतानाही जर असं होत नसेल, मला असं वाटतं ही मिलीभगत आहे.
आरंबल रँकिंग कंपनीचे मालक प्रफुल्ल पाटील यांनी फसवणूक केलेले शेतकरी, आम्ही सर्व शेतकरी आज मलकापूर येथील मराठा मंगल कार्यालय येथे देशोन्नतीचे संपादक प्रकाश भाऊ पोहरे यांच्याकडे सर्व भेटलो आणि भेटून त्यांनी शेतकऱ्यांना न्याय, आजपर्यंत आम्हाला न्याय मिळाला नाही, तर आम्ही त्यांच्याकडे मागणी केली. प्रकाश भाऊ यांनी आम्हाला सांगितलं की मी शेतकऱ्यांना न्याय देतो, मिळवून देईल आणि आम्हाला आजपर्यंत कोणी नेते मंडळी यांनी सहकार्य केलेलं नाही, तरी आम्हाला सहकार्य प्रकाश भाऊ हे करतील आणि आमच्या जे अटकलेले शेतकरी आहे सगळे यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे.
नमस्कार, मी गुणवंतराव अनंतराव धोरण. डॉक्टर प्रफुल्ल पाटील आणि त्यांचे इतर सहकारी यांच्यासोबत त्यांच्या पत्नी सौ वैशाली प्रफुल्ल पाटील ह्या सुद्धा गुन्हेगार आहेत, कारण त्यांचा सुद्धा माझ्याकडे चेक आहे तीन लाख पाच हजार सातशे रुपयांचा आणि दुसरा चेक रोशन पाटील म्हणून आहे, त्यांच्याकडे सुद्धा पंचवीस लाखांचा चेक आहे. आम्हाला असं माहिती पडलं की काही पुराव्याअभावी त्यांची बेल झाली आहे, तरी पोलीस प्रशासनाला माझी अशी विनंती की त्या सुद्धा या कटामध्ये सामील आहात, म्हणून आमच्याकडे जे सबूत आहे त्यांचा आधार घेऊन त्यांची बेल रद्द करून त्यांना सुद्धा न्यायालयीन कोठडी मिळावी अशी माझी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मागणी आहे. आणि परत असा विषय उरली आमच्या कानावर पडला की जे शेतकरी आवाज उठवतील त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये, जसे की ॲट्रॉसिटी झालं, मारामारीचे गुन्हे झाले किंवा इतर कोणाची छेडछाड केली, अशा गुन्ह्यांमध्ये त्यांना अडकवण्यात येईल असे आम्हाला धमक्या मिळून राहिले. म्हणून पोलीस प्रशासनाला अशी विनंती आहे, जर असं काही जरी झालं, आमच्या केसाला जरी धक्का लागला तरी ती संपूर्ण जबाबदारी पोलीस प्रशासनाची राहील, हे आम्ही त्यांना विनंती करतो. आणि आजच काही व्हायच्या अगोदर हे तुम्हाला मीडियाच्या माध्यमातून सूचना करतो अशी माझी सर्वांना विनंती आहे.